नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. रोज चपाती भाकरी खाऊन कंटाळा आला की काहीतरी नवीन आणि खमंग खायला सर्वांनाच आवडते. चला तर मग पाहूया. आता ह्या ठिकाणी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि गव्हाचं पीठ जे आहे ते आपण 3 वाट्या इतकं घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी इतका आपण रवा घेतला आहे. रवा कुठलाही घ्या आणि पाव चमचा मीठ घेतलेला आहे आणि तेल घेतलेलं आहे 1 चमचा. आता मेन सिक्रेट म्हणजे तेल टाकून जे घेतलेलं आहे तेलाला आपण चांगलं पीठ जे आहे ते चोळून घेणार आहोत, जे की जो पदार्थ आपल्याला बनवायचा अगदी परफेक्ट बनला जातो. आता ह्या ठिकाणी पाणी टाकलेलं आहे, पाणी जे आपण नॉर्मल घेतलेलं आहे आणि पाणी आपल्याला बघत बघत टाकायचं आहे, जे की पीठ आपल्याला जास्त घट्टही नाही आणि जास्त सैली नाही, मीडियम पद्धतीनं आपण ह्या ठिकाणी पीठ मळून घेणार आहोत. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि चांगला एक पिठाचा आपण नेहमीप्रमाणे गोळा बनवून घेणार आहोत. जेव्हा आपण पुऱ्या बनवतो तेव्हा पुऱ्या नरम पडू नये किंवा फुगत नाहीत किंवा चपट्या होतात किंवा खूप तेल धरतात, तर त्यासाठी एक ट्रिक लक्षात ठेवायचं की पीठ जेव्हा आपण मळतो त्यावेळेस खूप सैल मळायचं नाही. जर सैल मळलं तर पीठ तेल पण पितात पुऱ्या आणि खूप लवकर नरम पडतात, जास्त वेळ त्या कडक किंवा असे फुगलेल्या राहत नाहीत. त्यामुळे आपल्याला ह्या ठिकाणी घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. आणि खूप कडक आणि कुरकुरीत हव्या असतील तर ह्यामध्ये साखर टाकली तरीसुद्धा चालते, पण मी ह्या ठिकाणी टाकलेली नाही. आता ह्या ठिकाणी पीठ चांगलं मळून झालेलं आहे, अगदी छान घट्टसर पीठ मळून झालेलं आहे. पण आणखीन आपल्याला एक 10 मिनिटाकरता पीठ सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. लगेच आपल्याला ह्याच्या पुऱ्या बनवायचं नाही. जर लगेच बनवलं तर जेव्हा आपण लाट्या बनवतो तेव्हा त्याला क्रॅक पडण्याची शक्यता असते. त्यामुळे पिठाला काय करायचं, एक 10 मिनिटाकरता आपल्याला हे पीठ झाकून ठेवायचे. त्यामुळे पुऱ्या ज्या आहेत ते चांगल्या आणि गोल बनल्या जातील आणि क्रॅक पडणार नाहीत साईडला. चला तर पीठ जे आहे ते आपण एका बाउलमध्ये झाकून ठेवूया. जर माझ्या चॅनल नवीन असेल तर प्लीज चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जेव्हा मी असे नवीन video बनवेल सर्वप्रथम तुम्हाला पाहायला भेटतील. जे नवीन शिकणार आहे त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त आहेत. आता ह्या ठिकाणी 10 मिनिट झालेले आहेत, पीठ चांगलं सेट झालेलं आहे आणि पिठाचा एक गोळा ह्या ठिकाणी मी घेणार आहे. जर तुम्हाला गोळा बनवण्यासाठी वेळ लागत असेल तर तुम्ही एकदम सर्व गोळे जर बनवून ठेवलं तरीसुद्धा चालतात. तर अशा पद्धतीने इतक्या साईजमध्ये हा गोळा घेतलेला आहे. थोडंसं पीठ टाकायचं आहे आणि असं नेहमीप्रमाणे आपण लाटी बनवून घेणार आहोत. इतक्या फटाफट ह्या पुऱ्या बनवून तयार होतात, बिलकुल वेळ लागत नाही. पीठ चांगलं सेट झालं की पुऱ्या ह्या चांगल्या बनल्या जातात. आता आपण ज्यावेळेस पुऱ्या बनवतो त्यावेळेस आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आणि गॅस मिडियम ठेवायचा आहे. तेलसुद्धा तापलं जाईल आणि इकडे पुऱ्यासुद्धा बनवून घेतल्या जातील. जेव्हा आपण थोड्या पुऱ्या बनवतो 10 ते 15 तेव्हा आपल्याला एकदमच बनवून घ्यायचं आहे, कारण पुऱ्या तळण्यासाठी वेळ लागत नाही आणि लाटण्यासाठी वेळ लागतो. त्यामुळे तेल खूप कडकडीत गरम होतं आणि पुऱ्या ज्या आहेत त्या जळल्या जातात आणि खूप लवकर तळल्या जातात आणि नरम पडतात. त्यामुळे पुऱ्या ज्या आहेत एकदम आपण 10 ते 15 ह्या ठिकाणी आपण लाटून घेणार आहोत.
पाहू शकता ह्या ठिकाणी अगदी छान फटाफट मी ह्या ठिकाणी सर्व पुऱ्या ज्या आहेत त्या लाटूनसुद्धा घेतलेल्या आहेत आणि तेलसुद्धा आपलं चांगलं गरम झालेलं आहे. तेलामध्ये आपल्याला जेव्हा टाकतो तेव्हा कडकडीत गरम ठेवायचं आणि पुरी टाकल्यानंतर तेल जे आहे ते थोडं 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 करून आपल्याला ते पुरीवरती टाकायचं, जे की पुरी चांगली फुगली जाईल. त्यामुळे आपण वरतूनसुद्धा थोडंसं तेल टाकलं. पाहू शकता या ठिकाणी अगदी छान टम्म पुरी जी आहे ती आपली फुगलेली आहे. एकच नाही तर सर्व पुऱ्या ज्या आहेत त्या आपल्या टम्मच फुगणार आहेत किंवा कुठली पुरी फुगली कुठली फुगली नाही असं बिलकुल होणार नाही, कारण आपण ट्रिकसोबत पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. त्यामुळे अगदी छान खमंग खुसखुशीत आणि मस्त खाण्यासाठी आपल्या ह्या गरमागरम फुगलेल्या टम्म पुऱ्या तयार होत आहेत. सोबत खाण्यासाठी आपण आलू आणि टोमॅटोची भाजी बनवतो, पण ह्या ठिकाणी अगोदरच बनवून घेतलेली आहे आणि फक्त पुरीचा ह्या ठिकाणी video मी शेअर करणार आहे. जर तुम्हाला भाजी कसं बनवायचं ते पाहायचं असेल प्लीज एक कमेंट करून सांगा, नक्की दाखवण्याचा प्रयत्न केला जाईल. किंवा नवीन नवीन recipe पाहण्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. थोडाही video आवडला तर प्लीज एक लाईक करत जावा. आता ह्या ठिकाणी पुऱ्या अगदी छान तयार झाल्या आहेत. भाजी तर मी आधीच बनवून घेतलेली आहे. आता ह्या ठिकाणी मस्त तुम्हाला एक पोळी मी तोडून दाखवेन. अगदी छान मस्त कुरकुरीत आपल्या ह्या छान गरमागरम पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. जसं की हॉटेलमध्ये आपण खातो त्या पद्धतीची Puri bhaji आपली तयार आहे. video पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.